खोपोली व खालापूर तालुक्यातील विक्रम साबळे फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा सन्मान मंगलगौरा पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेचं आज आयोजन करण्यात आलं होतं. चला ग सायानो मंगलगौरा खेळूया, श्रावण मासी हर्षमासी महिन्याच्या आनंदासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले चित्राताई पाटील, भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगड महिला अध्यक्षा व हास्य क्लब अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर व इंद्रायणी यांच्या वतीकडून व श्याम द्वारकाधीश यांच्याकडून साडी व आर टी सी ज्वेलरीज यांच्याकडून सोन्याची भेटवस्तू देण्यात आले. व या कार्यक्रमामध्ये घेतलेल्या सात ग्रुपनी सहभाग घेतला होता. या सहभागामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आई गावदेवी चामुंडा ग्रुप शेडवळी प्रथम, तर द्वितीय क्रमांक नवदुर्गा ग्रामीण ग्रुप खळापूर ग्रामीण यांनी मिळ पटकवलं व तिसरं ग्रुप नवदुर्गा महिला बचत गट समर्थनगर खोपोली यांनी मिळवलं. व यावेळी कार्यक्रमाच्या स्थानी मान्यवर व सर्व भारतीय जनता पार्टी तसेच अन्य पक्षाचे महायुतीचे सर्व उमे महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. व हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विक्रम साबळे फाऊंडेशन व अविनाश तावडे यां यांनी खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
खोपोलीकर कसे आहात? मला खूपच छान वाटतंय खोपोलीत येऊन आणि खोपोलीचं टॅलेंट, आता एक तासभर मी इथे बसले, खोपोलीकरांमध्ये खूप टॅलेंट आहे आणि महिलांमध्ये ते विशेष आहे आणि सगळ्याच वयोगटांमध्ये आहे आणि अ, खरंच खूप भरभरून उत्साह दिसतोय सगळ्या स्त्रियांमध्ये. विक्रम साबळे फाउंडेशनचे विक्रम साबळे आणि अविनाश तावडे यांनी खोपोलीतल्या किंवा मग खालापूर या विभागातल्या महिलांसाठी हे जे व्यासपीठ उप- उपलब्ध करून दिलंय आणि ते खरंच खूप महत्त्वाचं व्यासपीठ आहे असं मला वाटतं, कारण आपल्यातल्या प्रत्येक स्त्रिया, प्रत्येक बाई ही घरात राबत असते, सगळ्या अ, ठिकाणी म्हणता येईल, ऑफिसेस असतील, कॉलेज असेल, शिक्षण असेल, तरी पण आपल्याला घरातलं हे करावंच लागतं. आणि हे एवढं सगळं सांभाळून आपल्यामध्ये जे टॅलेंट असतं ते कुठेतरी दबलं जात आहे का, आपण विसरतोय का स्वतःला? अनिरुद्धचं नाव घेते, धन्य ती माऊली.
क्या बात है, क्या बात है, खूप छान.
प्रेम करण्यासाठी किंवा काय म्हणतात सेल्फ एम्पॉवरमेंट, वुमन एम्पॉवरमेंटसाठी हा मंच गरजेचा होता आणि ते त्यांनी ओळखलं. आणि मला असं वाटतं की खोपोलीला पण एका यंग नेतृत्वाची गरज आहे, तरुण नेतृत्वाची गरज आहे आणि विक्रम साबळेच्या माध्यमातून जर का ती मिळत असेल तर मला असं वाटतं की ते खूपच अ, काय म्हणता येईल, वेलकमिंग गेस्चर आहे. अ, अशा सगळ्या गोष्टी, छान छान गोष्टी राबवल्या जात आहेत खोपोलीसाठी. तर अ, विक्रमदादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you so much madam. आणि मी.
एकंदरीत इथे बघितल्यानंतर मला वाटतं ते समर्थ नगरनीच्या ग्रुपनेच तो इथे दाखवलं आणि योगाला प्रमोट केलेला आहे. आणि तो खऱ्या अर्थाने मतितार्थ तोच आहे की सगळ्या महिलांनी स्वतःचं आरोग्य सांभाळून, स्वतःला सक्षम करून, कुटुंबाप्रती आपलं प्रेम दाखवून, आपल्या जबाबदाऱ्या पाळून स्वतःचं अस्तित्व ठेवणं हे गरजेचं आहे. आणि हा सण म्हणजे हा मंगळागौरचं हे प्रतीक आहे असं मला वाटतं. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि ह्या व्यासपीठाच्या औचित्य साधून मी सगळ्यांना हेच सांगेन की आज मी इथे एक राजकीय प्रतिनिधी म्हणून जरी आले असले, भाजपाची मी दक्षिण रायगडची जिल्हाध्यक्ष आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपल्याला शासनाने अनेक योजनांच्या मार्फत, नरेंद्रजी मोदींच्या मार्फत, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या मार्फत महिला सक्षमीकरणासाठी ज्या ज्या योजना दिलेल्या आहेत, मातृवंदन योजना दिलेली आहे, उज्ज्वला योजना असेल, मुद्रा योजना असेल, त्या सगळ्या योजनांचा महिलांनी
छम घुंगराची बात नजरात घेऊनी अवतरली सुंदरा रात रंगी.
तेरे नखरे हैं कमाल, सोलह साल, उम्र है सोलह साल, चल के चल नहीं कहीं लचक जाए ना कमर संभाल।
अ, सगळ्यात पहिले मी विक्रमजी साबळे यांचं मनापासून कौतुक करेन की एवढ्या तरुण वयामध्ये त्यांनी हे फाउंडेशन स्थापन करून अतिशय चांगले उपक्रम ते राबवत आहेत. आणि मंगळागौर म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीचा हा नुसता सण नव्हे, तर हा महिलांचा उत्साह आणि ऊर्जेचा क्षण असतो. आणि विशेष करून भारतीय संस्कृतीप्रमाणे मंगळागौर हा फक्त एक आध्यात्मिक विधी नाही आहे, तर तो स्त्री शक्ती, स्त्रियांचा प्रेम प्रेमाचा, अ, त्याचप्रमाणे कौटुंबिक समर्पणाचा हा गौरवशाली उत्सव आहे. तर त्या विषयाला अनुसरून आज जेव्हा मी या कार्यक्रमाला आले, ती म्हणजे मी भाजपाची दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष या नात्याने जरी मी आले असेल, तरी मी हे सांगेन की आदरणीय पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी साहेबांनी आणि आपल्या देवाभाऊंनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत, अनेक योजना राबवल्या आहेत. महिला सक्षम व्हाव्या, अग्रक्रमाने पुढे याव्या अशी त्यांची इच्छा आहे. पण हा जो सण आहे, त्या सणाच्या माध्यमातून सुद्धा महिलांनी अतिशय चांगल्या प्रमाणे, चांगल्या रीतीने त्यांनी इतका उत्साह दाखवलेला आहे की आश्चर्यजनक बाब मला ह्या कार्यक्रमामध्ये अशी वाटली की ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्या वयाने फक्त साठ पुढे गेलेल्या नाहीयेत, तर सत्तरीनेही पुढे गेलेले आहेत. म्हणजे अशा वयामध्ये त्यांचा इतका उत्साह, त्यांचा फिटनेस आणि मंगळागौरच्या माध्यमातून त्यांनी सादरीकरण केलेलं पारंपरिक नृत्य हा सगळ्यांना आदर्श देणार आहे खोपोलीसाठी.
आजच्या मंगळागौरी स्पर्धेतला शेवटचा ग्रुप आणि त्यानंतर तीन ते चार नाही.
हा मनपूर्वक मी अ, त्यांना धन्यवाद देते सगळ्या महिलांना की त्यांनी